Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अभोणा पोलिसांची अवैध दारू धंद्यावर कारवाई सुरूच. हिंगवे परिसरात हजारो रुपये किमतीचा मद्यसाठा केला जप्त. अभोणा पोलिसांची हप्ताभरात दुसरी दमदार कारवाई. अभोणा पोलीस ठाणे हद्दीत याच हप्त्यात दळवण येथील किराणा दुकानात अवैधरित्या दारू विक्रीवर छापा टाकून हजारो रुपये किमतीचा मद्यसाठा हस्तगत केला होता. त्याचप्रमाणे आज अठरा ऑगस्ट रोजी अभोणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांना याबाबत कल्पना दिली असता त्यांच्या सूचनानुसार police constable Vijay Bhoye, police हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल गवळी या पथकाला नवनाथ रसाळ यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार बाडे बाजूकडून हिंगवे या ठिकाणी जात असलेली मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर नव्याण्णव अकरा या गाडीची तपासणी केली असता व त्यावर बसलेले दोन्ही इसम यांना विचारपूस केली असता त्यांच्याकडून गोणीमध्ये प्रिन्स संत्रा देशी दारूच्या ब्याण्णव प्लास्टिकच्या सीलबंद बाटल्या तसेच एक काळी रंगाची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर नव्याण्णव अकरा हिच्यासह एकूण त्रेचाळीस हजार दोनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत दिनकर शंकर गांगुर्डे वय छत्तीस वर्ष राहणार हिंगवे तालुका कळवण व हेमंत अशोक आहेर वय अठ्ठावीस वर्ष राहणार हिंगवे तालुका कळवण या दोघांविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या सूचनेनुसार व पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार Chaudhari, police constable Vijay Laxman Bhoye, police constable Gawali यांनी पार पाडली आहे. या कारवाईचा पुढील तपास अभोणा पोलीस करत आहे. या कारवाईबाबत पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळे यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर.
अभोणा पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज दुपारी आज सकाळी आम्हाला साडेदहा अकराच्या सुमारास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की दोन मोटरसायकल चालक जे आहेत, मोटरसायकलवर दोन इसम हे त्यांच्या ताब्यामध्ये देशी दारूचा बॉक्सची वाहतूक करत आहेत आणि ती दारू ते हिंगवे गावाकडे अभोणाकडून घेऊन जात आहेत, अशी गुप्त बातमी मिळाल्यामुळे आम्ही लागलीच आमच्या आमच्या सोबत पथकासह सापळा रचून त्या ठिकाणी बार्डे फाट्याजवळ थांबलो आणि जात असताना आम्हाला मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर नव्याण्णव अकरा या मोटरसायकलवर दोन इसम अवैधरित्या दारूची वाहतूक करताना कब्जात बाळगून वाहतूक करताना मिळून आले. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा त्यांना थांबवून त्यांच्यावरती छापा टाकला. त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली आणि त्यांच्या ताब्यामध्ये मिळून आलेला मुद्देमाल असा आहे की एक काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल आहे आणि त्यांच्याकडे तीन हजार दोनशे वीस रुपये किमतीचा प्रिन्स संत्रा या कंपनीचा देशी देशी दारूच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. असा सर्व मुद्देमाल आम्ही पोलीस स्टेशनला आरोपीसह आलो आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्यांच्या ताब्यामधून. त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम चे कलम पासष्ट प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. अजून सखोल तपास करत आहोत. ही दारू यांनी नेमके कुठून आणलेली आहे आणि कुठे घेऊन चालला याचा सखोल तपास चालू आहे. अभोणा पोलीस ठाण्यामार्फत कुठल्याही अवैध धंदे चालकांनी यापुढे यापुढील काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा जर अवैध धंदा आम्हाला आढळून आला तर आम्ही याच्यापुढे अधिक अधिक कठोर कारवाई या ठिकाणी करणार आहोत.